रस्त्यावरती वेडी म्हणून मी भटकत होते. स्वतःचा बचाव करण्यासाठी जो माणूस माझ्याजवळ येताना दिसेल त्याला मी दगडं फेकून मारायची किंवा जे हातात असेल तेच मारायची. त्याच्यामुळे माझ्या आजूबाजूला कोणीच येत नव्हतं. मला सगळे हसायचे आणि म्हणायचे, ती वेडी आहे, तिला काहीच कळत नाही. मी वेडी होते, मला काहीच कळत नव्हतं, पण माझ्या शरीराचे रक्षण करायला मी कोणालाच कोणालाही मारायला उठायची. पण एका रात्री असं झालं, मी झोपेत होती, गाढ झोप लागली होती. रस्त्याच्या कडेला माझं घर होतं. एका गाडीतून दोन चार जणं उतरली आणि मला त्या गाडीमध्ये घेऊन गेली. माझ्यासोबत मी काही श्रीमंत घराण्यात जन्माला आली नव्हती. पहिल्यापासूनच माझ्या पाठीवर लागलेली साता जन्माची ज दलिंद्री माझ्या आईबापांच्या घरामध्ये सुद्धा आली होती. कारण वेळेवरती खायलासुद्धा अन्न नव्हतं आणि कपडेसुद्धा नव्हते. मला सात बहिणी होत्या. अशा आम्ही सात जणं होतो. त्याच्यामुळे आमच्या सात जणांचं करता करता माझ्या आईवडिलांच्या नाकी नऊ आले होते. आमचे जास्त कोणाचे शिक्षणसुद्धा झाले नव्हते. कुणाचे व्यवस्थित शिकलेल्या मुलाबरोबर किंवा कामवाल्या मुलाबरोबर लग्नसुद्धा झालं नव्हतं. त्याच्यातलीच मी एक. मला गरीब नवऱ्याचं घराणं पाहून दिलं होतं. श्रीमंत असल्यानंतर त्याला खूपच माज असतो अशी माझी आई म्हणत असायची. म्हणून मला गरीब मुलाबरोबर लग्न करायला भाग पडलं होतं. मला अजिबात लग्न करायची इच्छा नव्हती. मला माझ्या आईवडिलांना मोठं करायचं होतं, काहीतरी नाव करायचं होतं, पण हातामध्ये अजिबात पैसा नव्हता. बिना पैशाचा आता आपल्याला कोणी पाण्याची बॉटलसुद्धा देत नाही किंवा एक कपभर चायसुद्धा भेटत नाही. तर मला कामाला कोण येणार, मला मदती कोण करणार, ही जास्त मी मनामध्ये भीती धरली होती की माझ्या आयुष्यामध्ये मी काहीच होऊ शकत नाही. कसं तरी माझं लग्न झालं. माझ्या नवऱ्याला माझ्या आईबापांकडून खूपच अपेक्षा होत्या. तर माझ्या आईवडिलांकडे काहीच नव्हतं. त्यांच्याकडे जमीन जागा अशी भरभरूनही नव्हती. खाण्यापिण्यासाठी थोडीशी जमीन होती. तेवढ्यामध्ये माझ्या आईवडिलां वडील आमचं वर्षाचं धान्य पिकवायचे. कधी कधी वरचा पाऊस पडला तर शेती पिकायची, नाही तर ती करपूनसुद्धा जायची. कधी भाजीला तेल असायचं तर कधी बिना तेलाची भाजीसुद्धा आम्ही खाल्ली आहे. फक्त पाणी गरम करायचं, त्याच्यामध्ये मीठ मिरची टाकायची आणि भाजी सोडायची, अशी ती भाजी बनायची. ती भाजी तोंडाला चव नसल्यासारखे आम्ही खात होतो. वडील शिकलेले नव्हते, ते अडाणी होते. त्यांना लिहिता वाचतासुद्धा येत नव्हतं. मोलमजुरी करून आमचा कसा तरी उदरनिर्वाह चालला होता. सात बहिणींचे लग्न, सात बहिणींचं लग्न करायचं खायचं काम आहे का? प्रत्येक बहिणीचं कमी शिक्षण झालं होतं. सगळ्यांचं माझ्यापेक्षा चांगलं होतं. माझ्या नवऱ्यामुळे आणि सासूमुळे माझे हे हाल झाले होते. तसे माझ्या वडिलांनी घरदार पाहून दिलं होतं. सगळं काही व्यवस्थित आहे म्हणूनच माझं लग्न माझ्या नवऱ्याबरोबर लावलं होतं. पण नशीब कधी पलटी खाईल ते सांगता येत नाही.
सासूचं बोलणं, नणंद रागराग करत होती. जावेला तिने आणलेल्या माहेरच्या हुंड्यावर खूपच गर्व होता. त्या घरामध्ये मी एकुलती एक मोलकरणीसारखी राहत होते. मला फक्त दोन वेळेचं खायला भेटत होतं. कोणी माझ्याशी व्यवस्थित प्रेमाने बोलत नव्हतं. तरीही मी माझ्या आईबापांची इज्जतीचा विचार करून तिथेच राहत होते. कधी कधी नवरा रात्री आल्यानंतर मला खूप मारहाण करत होता. त्याच्यामध्ये सासू, नणंद आणि जाऊ हे सुद्धा त्याला भरी घालत होते. सकाळी उठल्यानंतर रात्रीचा मार खायचा, सकाळी कामाला लागायचं. सगळं कामं मी एकटीच करत होती. कोणाला नाश्ता, कोणाला जेवण वेळेवरती पाहिजे होतं. मी एक मूर्ख मूर्खासारखी नुसती राब राब राबत होते, दिवस रात्र राबत होते. पण माझं नाव कोणीही चांगलं म्हणून घेत नव्हतं. माझं नाव सुधा. सुधाने चांगलं काम केलं आहे हा सुद्धा शब्द कोणाच्या तोंडातून निघाला नाही. माझं नाव सुधा. माझ्या नवऱ्याचं नाव हे राम होतं. फक्त नावातच राम होता, पण तो राक्षसापेक्षाही दलिंदर होता. मला असं वाटत होतं ह्या सगळ्या राक्षसांच्या तावडीतून कधी सुटेल मी माहीत नाही. आम्ही सगळेजण फिरायला गेलो होतो. खूप गर्दी होती. माझा हात चुकून सुटून गेला. माझ्या नवऱ्याने असं वाटत होतं त्यावेळेला चुकून सोडला होता. माझ्याकडे एक रुपयासुद्धा नव्हता. मी तिथे खूप रडत होती. सगळ्यांना माझ्या नवऱ्याला विचारत होती, रामला बघितलं आहे का? आम्ही आत्ताच इथून देवाच्या दर्शनाला गेलो होतो. आमची चुकामुक झाली आहे. आमच्या गावाला जायला मला हजार ते दीड हजाराची गरज होती, पण तिथे एक रुपयासुद्धा द्यायला कोणी तयार नव्हतं. तुम्हाला एक दीड हजार तर कोण देणार? रात्रभर मी रडत होती. कशी तरी रोडच्या कडेला बसली होती. येता जाता लोक माझ्याकडे पाहत होते. मी मोठ्या मोठ्याने रडत होती. माझा नवरा खरंच मला सोडून गेला. माझी सासू, माझी नणंद, माझ्या जाऊसुद्धा मला दिसले नाहीत. तसेच ते पुढे गेले होते. माझा नवरा आणि माझा हात धरलेला होता. असं वाटत होतं त्यांना माझ्यापासून सुटकाच पाहिजे होती. मुद्दामूनच त्यांनी पहिल्यांदाच मला जत्रेमध्ये देवदर्शनाला म्हणून आणलं होतं आणि इथे सोडून गेले. कधी कधी महिला एवढी लाचार असते का? एवढी लाचार असते की तिला नवऱ्याच्या आधाराशिवाय ती जगू शकत नाही आणि नवरा जर सोडून गेला तर तिची भिकाऱ्यासारखी अवस्था होते. रात्री दोन तीन वाजता सगळे सामसूम झालं होतं. जत्रेची माणसं प्रत्येकाच्या घरी गेली होती. फक्त तिथे दुकानवाले होते. एका दुकानवाल्या बाईच्या बाजूला जाऊन मी बसले. मला आजची रात्र इथे बसू द्या. थंडीचा कहर पडला होता. थुडथुड थुडथुड मी उडत होते. अंगाच्या कपड्यांशिवाय माझ्या हातात काहीच नव्हतं. त्या बिचारी बाईकडे शाल होती. त्या मावशीने मला शाल दिली आणि तू इथे माझ्याजवळ बस म्हणाली. तुझं कोणी आलं तर तुला शोधत बसेल, नाहीतर पुन्हा तुमची चुकामुक होईल.
तिला माहीत होतं माझ्या नवऱ्याने माझा हात सोडला आहे आणि तो सोडून मला निघून गेला आहे, कारण ती दिवसभर तिथेच होती. तिने सगळं बघितलं होतं, तिला सगळं माहिती होतं. दिवसभर मी किती रडली होती आणि माझ्या नवऱ्याने, माझ्या सासूने एकदासुद्धा पोलिसांमध्ये जाऊन माझी चौकशी केली नाही. आता मी तिथे माझी रात्र कशी तरी काढली. पोलीस स्टेशनसुद्धा तिथे जवळपास दिसत नव्हतं, तर पोलिसांची मी मदत घेऊ शकते. रात्री कशी तरी काढल्यानंतर दुसरा दिवस कसा जाईल आता मी त्याचा विचार करू लागले होते.
एक रात्र मी काढली, दुसरी रात्र कशी जाणार या काळजीमध्ये मला भीती वाटू लागली होती. आज या मावशींनी निघून जातील. त्या निघून गेल्यानंतर मी कोणाच्या आधारे राहू? पोटामध्ये अन्नाचा कण नाही. माझ्या पोटामध्ये कावळ्याने काहूर केला होता. उंदरं उड्या मारत होती. दुसरा दिवस जत्रा झाली. सगळी काही दुकानवाले त्यांचं सामान भरायला घेतलं होतं. माझ्या जीवामध्ये धडधड सुरू झाली होती. मी त्यांना म्हणाली, मला शहर वस्तीला सोडाल ना? त्या म्हणाल्या, ठीक आहे, तू गाडीमध्ये बस, मी तुला शहर वस्तीला सोडते. त्या मावशी चांगल्या होत्या. मला त्यांनी शहर वस्तीमध्ये सोडलं.
माझं सासर हे मध्य प्रदेशामध्ये होतं आणि मला आणून सोडलं होतं जम्मू काश्मीरला. माझी कोणाशीच ओळख नव्हती. कधीकधी लोकही आपला गैरफायदा घ्यायला सोडत नाही. आता मी रोडवरती राहू लागले होते. पाहिजे तिथे भीक मागू ला खाऊ लागले होते. पण माझ्या मनामध्ये एकच धास्ती होती. माझ्या नवऱ्याने मला रस्त्यावरती सोडून दिलं होतं. मी एवढं काय पाप केलं होतं की मला त्यांनी सोडून द्यावं? त्याला मी आवडतच नव्हती तर त्यांनी लग्न तरी कशाला करावं? आणि माझ्या आयुष्याची बरबादी केली. माझ्या अंगावरचे कपडे काळे कुट्ट झाले होते. केसांच्या जटा झाल्या होत्या. माझ्या तोंडामध्ये एकच शब्द असायचा, माझ्या नवऱ्याने मला सोडून दिलं, माझ्या नवऱ्याने मला सोडून दिलं. त्या शब्दाचा मी रात्रंदिवस जप करत होते. असं वाटत होतं मी देवाचं नाव जर घेतलं असतं तर एवढ्या जपाने मला देवसुद्धा प्रसन्न झाला असता. आता मी काय बोलत होती मलासुद्धा लक्षात राहत नव्हतं. कचऱ्यामध्ये जाऊन मी अन्न शोधू लागले होते. एका रात्री मी रस्त्यावरती झोपली होती. रस्ताच माझं घर होतं. भीक मागून आणून खात होते. रानोमाळ फिरत होते. दोन चार पुरुषांनी माझ्यावरती नजर ठेवली होती. मी कुठे झोपते, काय करते, कुठं राहते, त्यांची चांगली चौकशी ठेवली होती. त्या रात्री माझ्यासोबत नको ते झालं होतं. माझ्या मनामध्ये एक भीती आता निर्माण झाली होती. माझं स्वतःचं रक्षण आता मला स्वतःलाच करायचं आहे. माझ्या डोक्यावरती परिणाम झाला असला तरीही आता कोणी माणूस माझ्याजवळ येत असलेला दिसला तरी मी त्याला लांबूनच दगड मारत होती. मी माझ्या शरीराचं रक्षण करत होती. आता माझ्याकडे कोणी येताना दिसल्यानंतर सुद्धा मी त्याला दगडं फेकून मारत होते. लोक माझ्याजवळसुद्धा येण्यासाठी विचार करत होते. ते माझ्यापासून लांब लांब जात होते. मी माझ्या स्वतःच्या शरीराचं रक्षण मी स्वतःच करत होते.
या जगामध्ये वेड्या माणसाला सुद्धा कोणी सोडत नसतं. त्यांना फक्त त्यांची शरीराची भूक भागवायची असते. या जगामध्ये लहान मोठं, श्रीमंत गरीब, भिकारी वेडा शरीराची भूक भागवण्यासाठी चालतो, पण त्याच्या मदतीला कोणी धावून येत नाही. एक माणूस माझ्याजवळ येण्याचा प्रयत्न करत होता. मी त्या माणसाला अजिबात ओळखलं नाही. तो माझ्याकडे का आला आला आणि म्हणू लागला, गाडीमध्ये बसा, गाडीमध्ये बसा. मला काही समजलं नव्हतं. मला त्याचा खूप राग येत होता. त्यांनी पोलिसांची मदत घेतली आणि तो मला त्यांच्यासोबत नेण्याचा प्रयत्न करू लागला. तो माणूस म्हणू लागला, हिला गाडीमध्ये बसवा आणि मी तिला घेऊन जातो. नक्की कुठं जायचं आहे? त्याची एक संस्था होती. त्या संस्थेमध्ये गरीब लोकांना ट्रस्टमध्ये ठेवत होता. तिथे नेल्यानंतर माझ्यावरती वेगवेगळ्या प्रकारच्या टेस्ट केल्या गेल्या. समजलं की माझ्यावरती बलात्कार झाला आहे. अशीही लोक या जगामध्ये आहेत. नवरा मला रस्त्यावरती सोडून गेला आणि रस्ताच माझं घर होतं. माझ्याच घरामध्ये माझ्यावरती बलात्कार केला. या जगामध्ये कधी कोणाचं काय होईल काहीच सांगू शकत नाही. तिथे गेल्यानंतर माझ्या नावाची, माझ्या गावाची सगळी काही विचारपूस करत होते. मला अजिबात काहीच आठवत नव्हतं. मी तिलाच विचारत होते, तुझं नाव काय आहे? तू कुठं राहतेस? तू काय करतेस? तिथल्या बायका माझ्याशी खूप चांगल्या वागत होत्या. मला काहीच कळत नव्हतं. काय सांगण्यात सांगायचं आहे मला माहीत नाही. इथून पुढे माझं काय होणार आहे? माझ्या सगळ्या आता ट्रीटमेंट सुरू झाल्या आहेत. बऱ्यापैकी आता माझ्यामध्ये सुधारणा झाली आहे. मित्रांनो, तुम्हाला ही छोटीशी गोष्ट आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. छान छान गोष्टी पाहण्यासाठी Kiryansh real story या चॅनलला सबस्क्राईब करा. सगळ्यात पहिली नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी ऑलवर सेट करून ठेवा. आणि ही जी कथा आहे, कहाणी आहे, ही माझ्या मनाने मी लिहिलेली आहे आणि बोललेली आहे. जर माझं काही चुकलेलं असेल तर मला माफ करा. आणि तुमचा या संबंध या कथेशी तुमचं साम्य आढळल्यास निव्वळ योगायोग समजावा. आणि कोणाचे मन दुखवले गेले असतील तर माझ्या भोळ्या भाबडीला माफ करा. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.